यानंतर सफर आहे ती चीनची. चीनच्या उत्तर प्रांतांमध्ये सध्या हिवाळा आहे. अशातच काही ठिकाणी धबधबे गोठले तर काही ठिकाणी तलावं देखील गोठली आहेत. चीनमध्ये सध्या स्प्रिंग फेस्टिवलचीही धूम आहे. तिथं कडाक्याच्या थंडीत वेगवेगळे खेळ रंगतायत तर काही ठिकाणी हाडं गोठवणाऱ्या थंडीत रोजचं जगणंही कठीण झालंय. चीनमधल्या थंडीची एक झलक पाहूया या रिपोर्टमध्ये. ही दृश्य आहेत उत्तर चीनमधली. कुठे पर्वत बर्फाच्छादित झालेत, कुठे तलाव गोठलाय तर कुठे वाहता धबधबाही गोठून गेलाय. तर या बर्फात कुठे लहानग्यांचा क्रीडा सरावही सुरू आहे. सध्या चीनच्या उत्तर प्रांतात प्रचंड कडक हिवाळा आहे. थंडीत सारा उत्तर चीन गोठून गेलाय. थंडी जरी गोठून काढत असली तरी चिनी लोकांचा उत्साह मात्र ओसंडून वाहतोय. जमीन, तलाव, नद्या, पाणवठे सारे बर्फानं झाकले असले तरी त्यातूनही चिनी लोकांनी त्यांची कला जोपासली आहे आणि त्यासाठी जगप्रसिद्ध अशा आईस शिल्पांचा उत्सवच चिनी लोकांनी साजरा केला. हार्बिनमध्ये दरवर्षी बर्फशिल्पांचा अनोखा उत्सव साजरा होतो. यात बर्फशिल्पकार वेगवेगळ्या आणि मोठमोठ्या प्रतिकृती साकारतात. या प्रतिकृतींमधून चीनची संस्कृती जपण्याचाही प्रयत्न होतो. चिनी पुराणकथांमधील काही व्यक्तिरेखांबरोबरच चीनचा प्रसिद्ध ड्रॅगनही यंदा साकारण्यात आला. हा महोत्सव पाहण्यासाठी देशविदेशातील कलाप्रेमी गर्दी करतात. या शिल्पांची भव्य दिव्यता डोळे दिपवून टाकणारीच असते. बर्फवृष्टी सुरू होताच या उत्सवाची तयारी सुरू होते. तसा हा काळ चीनमध्ये नववर्ष स्वागताचाच. लुंग कॅलेंडरनुसार चीनमध्ये नववर्ष स्वागत वसंत ऋतूत केलं जातं. त्यामुळे त्याची तयारी डिसेंबरपासूनच सुरू होते आणि आताही चीनमध्ये या स्प्रिंग फेस्टिवलचा उत्साह जागोजागी दिसतोय. बाजारपेठांमध्ये नवनव्या वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होतीये. चीनमध्ये सर्वत्र चैतन्याचं वातावरण आहे. या उत्सवानिमित्त वेगवेगळ्या खेळांचं, स्पर्धांचं आयोजनही केलं जातं. काही ठिकाणी गोठलेल्या तलावावर नौका स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. यात प्रामुख्यानं ड्रॅगनच्या आकाराच्या बोटींमधून संघ स्पर्धांमध्ये सहभागी होतात. यंदा तर रविवारी पार पडलेल्या स्पर्धेत तब्बल सातशे स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. इतकी ही स्पर्धा चीनमध्ये लोकप्रिय असते. चीनच्या यिनचुआन प्रांतात ही स्पर्धा भरवली जाते. गोठलेल्या तलावावर स्लायडिंग बोटींमध्ये बसलेले स्पर्धक लोखंडी वल्ह्याच्या माध्यमातून बोटी पळवतात. ही स्पर्धा पाहायला मोठी गर्दीही जमते. अशाच शान्सी प्रांतात पर्यटकांना एक अनोखी पर्वणी पाहायला मिळते. चीनमधील हुकाओ धबधबा गोठू लागलाय. हा धबधबा येलो नदीवर आहे. जिझियान काउंटीमध्ये सध्या हा धबधबा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. खडकाळ भागातून खाली कोसळणारा धबधबा चक्क जशाच्या तसा गोठतो. त्यामुळे एक वेगळाच नजारा इथं तयार होतो. कारण या बर्फावर पडणारं ऊन आणि वातावरणातील आर्द्रता यामुळे इथं नयनरम्य इंद्रधनुष्यही दिसतं. असं अनोखं दृश्य पाहण्यासाठी पर्यटक मोठी गर्दी करतात. फोटोग्राफरसाठी तर ही एक वेगळी पर्वणीच म्हणावी लागेल. हुकाओ धबधबा हा चीनमधील सर्वाधिक उंच असा दुसरा धबधबा आहे. येल्लो नदीवरील तो सर्वात मोठा धबधबा आहे.
शांक्सी प्रांतांच्या सीमेवरील हा विलोभनीय धबधबा पर्यटकांचं आवडतं डेस्टिनेशन असतं. हिवाळ्यात तर या धबधब्याचं सौंदर्य अधिक खुलून जातं. शाळांमध्येही यावेळी उत्साहाचं वातावरण असतं, कारण विविध स्पर्धांचा हा काळ असतो. त्यामुळे शाळा आपल्या विद्यार्थ्यांकडून कसून सराव करून घेत असतात. हार्बिनमध्ये यंदा आशियाई हिवाळा क्रीडा स्पर्धा पार पडणार आहेत. सात ते चौदा फेब्रुवारी दरम्यान या स्पर्धा खेळवल्या जातील. विद्यार्थ्यांसाठी वार्षिक आईस स्केटिंग आणि फ्लॅट टेरेन स्कीइंग स्पर्धा इथल्या खास स्पर्धा असतात. दरवर्षी हिवाळ्यात तर शाळांमध्ये खास आईस ग्राउंड तयार केलं जातं आणि त्यावर विद्यार्थ्यांकडून सराव करून घेतला जातो. इथल्या किंगबीन प्राथमिक शाळेनं तर देशाला आठ जगज्जेते खेळाडू दिलेत, तर गेल्या सत्तर वर्षांच्या इतिहासात शाळेनं देशाला तीनशे स्पीड स्केटर्स मिळवून दिलेत. एकूणच हिवाळ्यात उत्तर चीनचं सौंदर्य पाहण्यासाठी अनेक पर्यटक इथं गर्दी करत असतात. त्यामुळे उत्तर प्रांतातील अर्थव्यवस्थेला ऐन हिवाळ्यातही उभारी येते. Bureau report, N D T V Marathi.